बुलढाण्यात मतमोजणीच्या अनुषंगाने पोलिसांची मॉक ड्रिल आणि रूट मार्च. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 21 डिसेंबर रोजी नगरपालिका निवडणूक व निकालाच्या अनुषंगाने कोणताही अनुचित घटना घडू नये यासाठी आज बुलढाणा येथील कारंजा चौकात बुलढाणा उपविभागीय अंतर्गत असलेल्या पोलीस स्टेशन अधिकारी आणि कर्मचारी यांनी मोब डिस्पर्सिबल आणि रूट मार्च काढण्यात आला. मतमोजणीची नगरपालिका अनुषंगाने परिस्थितीवर पोलिसांकडून मिळवण्यासाठी रंगीत तालीम नियंत्रण घेण्यात आली. यामध्ये दंगाकाबू पथकासह रॅपिड ॲक्शन फोर्सच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती उद्भवल्यास काय खबरदारी घ्यायची याची रंगीत तालीम घेण्यात आली आहे. यावेळी बुलढाणा शहरात रूट मार्च सुद्धा काढण्यात आला आहे. आगामी मतमोजणीच्या दिवशी जिल्ह्यातील नागरिकांनी प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांनी केलं आहे. यावेळी बुलढाणा उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवी राठोड व पोलिसांच्या तुकड्या यामध्ये सहभागी झाल्या होत्या. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी जाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.